एकनाथ शिंदे यांच्या गटाला जोरदार धक्का. दिल्लीतून महत्त्वाचे आदेश. एकनाथ शिंदे काय निर्णय घेणार याकडे लागले लक्ष. गेल्या काही दिवसापासून देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांच्यात चाललेलं शीतयुद्ध आणि आता निवडणुका झालेल्या काल जाहीर, त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व नेमकं काय झालंय? या 4 ते 5 कारणांनी शिंदे गटाचं अस्तित्व संपणार, भाजपामध्ये विलीन झाल्याशिवाय पर्याय नाही. नेमकं काय झालंय हे आपण सविस्तर या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय तथा इतर घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं काय झालेलं आहे. दिल्लीवरून आलेला एक आदेश महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा एकदा वादळ निर्माण करतोय. शिंदेगट भाजपमध्ये विलीन करा नाहीतर उपमुख्यमंत्री पद जाईल असं थेट दिल्लीश्वरांनी शिंदेंना सांगितल्याची महत्त्वाची राजकीय वर्तुळात चर्चा जोरदार रंगलेली आहे. हे विधान एका सूत्रावरून बाहेर आलं आणि लगेचच सत्तेच्या गलियाऱ्यात खळबळ उडाली. एकनाथ शिंदेंच्या नशिबात पुन्हा एकदा दबाव राजकारणाचा नवीन अध्याय सुरू झाला. दिल्लीचा हुकूम आणि शिंदे घाबरले. सत्तेतून बाहेर जाण्यापेक्षा भाजपमध्ये विलीन झाल्यास काय वाईट, असं त्यांच्या नेत्यांचं म्हणणं. दिल्लीतील बैठकीत भाजपाच्या उच्च पातळीवरील नेत्यांनी एकाच स्पष्ट शब्दात सांगितलं, आता आपण एकच व्हावे, कारण एकत्र आणि स्वबळावर ज्या निवडणुका काल जाहीर झाल्या त्या आपण लढवून 100% भाजपाच राज्यात आणि देशात असावी असं भाजपाच्या नेत्यांचं म्हणणं आहे. भाजपाचं बोट धरायचं नाहीतर सत्तेतून बाहेर जायचं असं भाजपाने अनेक राज्यातील त्यांच्या मित्र पक्षांना सांगितल्याची जोरदार चर्चा आहे. आणि भाजपा त्यांच्याच मित्र पक्षांना अजगराप्रमाणे गिळते हा इतिहास आहे. उद्धव ठाकरेंनी सुद्धा अनेक वेळा सांगितलं की भाजपा त्यांच्या मित्रालाच गिळतो आणि सगळीकडे पसरतो, परंतु कोणीच ऐकलं नव्हतं. NDAतील असे अनेक पक्ष आहेत ज्यांना नंतर पश्चाताप झाला की ठाकरेंना सोडलं नाही भाजपने ते आम्हाला काय सोडणार. 25 ते 30 वर्षापूर्वीची युती, ठाकरेंचा पक्ष फोडला, चिन्ह नेलं, पक्ष दुसऱ्यांना दिलं, जे काही जुने मित्र होते त्यांना सोबत असा दगा केला तर आमच्याशी का दगा होणार नाही असं अनेक पक्षांना माहीत असून सुद्धा ते भाजपासोबत राहिले. परंतु आता जे काही सध्या राजकारण आणि पूर्ण रंगत आहे त्यामुळे भाजपा आता त्यांच्या जे काही शिंदे गट असतील किंवा अजित पवार यांना सुद्धा पुन्हा एकदा धोका देऊन पुन्हा विलीन करण्यास सांगणार अशी महत्त्वाची माहिती आलेली आहे. आपण बघूया नेमकं काय झालेलं आहे. त्यामुळे या शिंदे गटातील हवा तर निघालीच आहे, आमदार नाराज आहेत, कार्यकर्ते गोंधळलेले आहेत आणि ठाकरे ब्रँड पुन्हा जोमात येताना दिसत आहे. त्यामुळे शिंदे आपल्यासाठी ओझं ठरतात असं भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचं म्हणणं आहे आणि हा अंतिम इशारा जो काय शिंदेंना दिलेला दिसत आहे. दिल्लीतील सत्ता केंद्राने शिंदे गटावर असं आवळलेलं आवर्तन पहिल्यांदाच नाही, पण यावेळी परिस्थिती वेगळी आहे. कारण आता अजितदादा आणि फडणवीस यांची गट्टी चांगली जमली आहे आणि भाजपाला थोड्याच ज्या काही आमदारांची गरज म्हणजे 15 ते 20 आमदारांचीच गरज आहे. त्यामुळे जे काही शिंदेंची रिकामी झालेली मंत्रिपद आहे ती अजितदादा आणि भाजपाच्या जुन्या लोकांना द्यायचं असं भाजपाने सांगितल्याचं महत्त्वाची माहिती आलेली आहे. त्यामुळे शिंदेंना सत्तेतून बाहेर काढून ती मंत्रिपद आपल्याच पक्षातील द्यावी असं RSSच्या एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये सुद्धा झालं आहे. त्यामुळे आता एकनाथ शिंदेंना हा जोरदार धक्का मानला जातो. राज्यातील सत्तेचं गणित एका क्षणात बदलू शकतं. त्याचं उदाहरण म्हणजे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांचं नव्याने झालेलं काही महिन्यांपूर्वी किंवा वर्षापूर्वी समीकरण. दोघेही एकमेकांच्या जवळ आलेत. शिंदे मात्र एकाकी होत चाललेत. राज्यात भाजपाने मोठी राजकीय आखणी सुरू केलेली आहे. आता पुढील ज्या काही सर्वच निवडणुका भाजपा स्वबळावर लढणार असं ठरवण्यात आलेलं आहे आणि अमित शहांनी सुद्धा सांगितलं होतं की आता भाजपाला कुणाच्या कुबड्यांची गरज नाही, भाजपा स्वबळावर जिंकणार आणि लढणार. त्यामुळे आता यातून स्पष्ट असा इशारा दिलेला आहे की शिंदे गट, अजित पवार गट यांची गरज नाही. एकतर त्यांनी युतीच्या बाहेर किंवा सत्तेच्या बाहेर जावं किंवा भाजपमध्ये विलीन व्हावं असं अमित शहांच्या मनात आहे. त्यामुळे आता शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यातील जे काही सध्या शीतयुद्ध आर्थिक निधीवरून चालू आहे ते वाढण्याची शक्यता होय. सत्तेत राहण्याचा मोह मोठा असतो, पण दिल्लीच्या नेत्यांनी शिंदेंना एकच पर्याय दिला आहे, विलीन व्हा किंवा पद गमवा. याचा अर्थ असा की जर शिंदे गट भाजपात विलीन झाला नाही तर उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागेल. भाजपकडून हे सिग्नल येताच शिंदे गटात बेचैनी वाढली आहे. काही आमदार थेट उद्धव ठाकरे गटाशी संपर्कात असल्याचं सुद्धा बोललं जात आहे. शिंदे गटातील ही अस्वस्थता, आम्ही कुणासाठी लढलो आणि आम्ही ठाकरेंना सोडून शिंदेसोबत आलो, परंतु आता आम्ही भाजपामध्ये कशाला जावं असं सुद्धा प्रश्न ते नेते करत आहेत. त्यामुळे ज्या भाजपकडून सत्तेचा लाभ मिळवला त्याच भाजपकडून आता विलीन व्हा असा आदेश मिळतोय. शिंदे समर्थकांसाठी हे मोठं मानसिक आघात असणारं कारण आहे. अनेक ठिकाणी शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये निराशा पसरली आहे. मातोश्रीवर जाऊन ठाकरे गटात परतण्याची चर्चा गावोगावात रंगत आहे. राजकारणाचं चक्र इतकं वेगाने फिरते की काल जे बंडखोर होते ते आज पश्चाताप करताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांची शांत, संयमी पण दृढ भूमिका या सर्व घटनांमधून झळकते आहे. मातोश्रीवर रोजच नवे कार्यकर्ते, जुने नगरसेवक, माजी पदाधिकारी यांचा प्रवेश होत आहे आणि शिवसेना पुन्हा एकदा लोकांच्या मनात जागा निर्माण करत आहे. विभागातून सर्व ठाकरे गटाची ताकद वाढते. ज्या ठिकाणी शिंदे गटाचे आमदार निवडून आले त्या मतदारसंघात आज शिवसेना पुन्हा लोकांशी जोडली जात आहे. हेच दिल्लीला आणि शिंदे गटाला अस्वस्थ करत आहे, कारण ठाकरे नाव अजूनही महाराष्ट्राच्या प्रत्येक मनात जिवंत आहे. भाजपाने जो गेम प्लॅन शिंदेविरोधात केला होता त्यावरून शिंदेंचं काम संपलेलं आहे. शिंदे गट आणि शिवसेना यांची ताकद विभागली. भाजपाचं धोरण नेहमी स्पष्ट राहिलं आहे की वापरा आणि फेका. शिंदेंच्या बाबतीतही तसंच काहीसं घडताना दिसत आहे. भाजपाने शिंदे गटाचा वापर करून शिवसेना तोडली, सत्ता मिळवली. पण आता जेव्हा निवडणुकाची वेळ आली, समीकरणं पुन्हा बदलली, तेव्हा शिंदेंचा वापर संपल्याचंच दिल्लीने ठरवलं आहे. भाजपला माहीत आहे की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात थेट लढाई हवी आणि त्यासाठी शिंदे गट हा मधला अडथळा आहे. म्हणूनच दिल्लीने साफ सांगितलं, शिंदेंना त्यांचा गट विलीन करावा लागेल, नाहीतर पद गमवावं लागेल. अजितदादा आणि फडणवीस यांचं हे समीकरण हे अनुभवी आणि जुने खेळाडू आहेत. त्यामुळे दोघांमध्ये सत्ता वाटपाचं नवं मॉडेल तयार होत असताना या नव्या समीकरणात शिंदे गटाला जागा नाही असं दिसतं. त्यामुळे दिल्लीचं स्पष्ट मत आहे की भाजपा प्लस अजित पवार आणि स्थिर सत्ता, शिंदे गट हे ओझं आहे. या पार्श्वभूमीवर शिंदेंचं आता राजकीय अस्तित्व टिकवणं हेच मोठं आव्हान आहे. शिंदे गटात पडसाद यामुळेच उमटले आहेत आणि अनेक नेते नाराज आहेत. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही विश्वास ठेवला आणि तुमच्यासोबत आलो, परंतु भाजपाने ठाकरेंसोबत केलं तेच आता आमच्यासोबत करणार का असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ठाकरे गटाचं म्हणजे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने मुंबईसह इतर मोठ्या शहरातसुद्धा एकत्र अशी ताकद वाढलेली दिसत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात ज्या ज्या काही निवडणुका होतील त्यामध्ये ठाकरे बंधूंचा विजय हा सोपस्कर होणार आणि शिंदेंचं जे काही अस्तित्व आहे ते भाजपाशिवाय नाही असं दिसतं. म्हणूनच एकनाथ शिंदे यांचा गट भाजपमध्ये लवकरच विलीन होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.